जोक्स विनोद व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक करायला विसरू नका. पूर्वी युद्धाला जाऊन राजा अजून एक राणी घेऊन यायचा तरी पहिली राणी सहन करायची. आता आम्रखंडऐवजी श्रीखंड घेऊन आला तरी बोंबाबोंब असते. अंधारात आलीस, मला येऊन धडकलीस, एवढी कशी ग तू काळी, हसली म्हणून दिसलीस. एका टेबलवर तीन अंडी असतात. एक पडते फुटते, दुसरं पडते फुटते, तिसरं पडते पण फुटत नाही. का बरं असं होतं? असं कधी कधी. एक बाई दुसऱ्या बाईला विचारले. पहिली बाई, तुम्ही गहू कसा आणला? दुसरी बाई, पिशवीतून आणला. पहिली बाई, तसं नाही हो, कोणत्या भावाने आणला? दुसरी बाई, अरे चुलत भावाने आणला. पती पत्नीला, मला आवडत नसताना तुला कुत्रा घरी घरी आणायची एवढी हौस का आहे? तेच मला कळत नाही. पत्नी पतीला, तुम्ही ऑफिसमध्ये गेल्यावर माझ्या मागे पुढे करणारे कुणीतरी असावे म्हणून. रडल्यानंतर मन मन मोकळे होवो ना हो, पण नाक मात्र नक्की मोकळं होतं बघा. ज्यांच्या आयुष्यात कायम चढ उतार येतात त्यांना ट्रेकिंगला जायची गरज नसते. आपल्यासोबत गाडीवर मागे बसलेली व्यक्ती फक्त हम्म हम्म करत असते, कारण त्याला काहीच ऐकू येत नसतं. जर तुम्हाला तुमचं घर लहान वाटत असेल तर एखाद्या दिवशी फरशी पुसून बघा. गाढ झोपेत काहीच ऐकू न येणाऱ्या लोकांना तिकडे सरक हा शब्द कसा काय ऐकू येतो बरं? हॉटेलमध्ये ठेवलेली झाडं वाढत का नाही? कारण हॉटेलमध्ये वाढायला वेटर असतात ना म्हणून. नवरा बायकोला, ही काच तुझ्यामुळं तुटली आहे. बायको नवऱ्यास, नाही तुमच्यामुळं तुटली. मी तुम्हाला फुलदाणी फेकून मारली होती, तुम्ही जागेवरून सरकले नसता तर काच फुटलीच नसती. न्यायाधीशांना साक्षीदाराला विचारले, तुझं वय काय? साक्षीदार, साहेब चाळीस वर्ष. न्यायाधीश, पण मागच्या सुनावणीवेळी तू वीस वर्ष सांगितलं होतेस. साक्षीदार, होय साहेब, पण तेव्हा मला आरोपीकडून निम्मेच पैसे मिळाले होते. जेथे लोक व्हेंटिलेटर आहेत तेथे नऊ मिनिटं लाईट बंद करू नका.
नाहीतर त्यांच्यासाठी दहा दिवस पंक्ती लावावी लागेल. नाही म्हणजे सांगितलेलं बरं. लोकांचा उत्साह घंटानादच्या वेळेस पाहिलाय ना? समुद्रात मगर मगरीशी खेळू नये, जंगलात सिंहाशी झगडू नये आणि ग्रुपमध्ये ॲडमिनशी भांडू नये, कारण मगूर मगर फाडून टाकते, सिंह मारून टाकतो आणि ॲडमिन ग्रुपमधून काढून टाकतो. बिनपगारी पण फुल अधिकारी. जो आनंद आपल्याला धुतलेल्या बाईककडे बघण्यात आहे, तो आर आनंद अर्धा तास मेकअप करून आलेल्या मुलीकडे बघण्यात सुद्धा नाही. पक्या बसमध्ये उभा होता. अचानक ब्रेक लागल्यामुळे समोरच्या मुलीवर जाऊन पडला. मुलगी, नालायका, काय करतोस? पं पक्या, बी कॉमला आहे. तू काय करतेस? मुलगा, तू माझ्यावर तुझं माझ्यावर प्रेम आहे का? मुलगी, हो, मी तुझ्यासाठी काय पण करू शकते. मुलगा, खरंच? मुलगी, हो. स्वीटू मला. मुलगा, चल मग एकोणतीसचा पाढा म्हणून दाखव पटकन. लक्स दादा, काय सांगू तुला माझ्या मनातील हर्ष, माधुरीच्या गोऱ्या गोऱ्याला होतो माझा स्पर्श. लाईफ बॉय, तुझं बरं आहे मित्रा, मी मात्र फसलो. आयुष्यभर नुसता किटाणू धूत बसलो. बॉस, तुला नोकरीवरून काढल्यापासून तू रोज माझ्या घरासमोर शौचास का बसतोस? नोकर, मला हे दाखवायचं आहे की तुम्ही मला नोकरीवरून काढल्यापासून मी उपाशी मरत नाही. कोंबडा आणि कोंबडी जोक. कोंबडा, I love you. कोंबडी, अय्या खरंच? मग तू माझ्यासाठी काय करू शकतोस? कोंबडा, काहीही. कोंबडा, चल मग एक अंड दे बरं पटकन. ॲपल कंपनीच्या यशामध्ये दादा कोंडके यांचा मोलाचा वाटा आहे. कसा? दादा, माझे प्रोजेक्ट प्रोडक्ट यशस्वी होण्यासाठी काय करू? दादा कोंडके, आय घाल त्यामध्ये. तू मी बघितलंच iPhone, iPad, iPod, E T C. English mom म्हणते गुड नाईट, हिंदी मा म्हणते शुभरात्री, मुस्लिम मा म्हणते शब्बा खेर आणि आपली मराठमोळी आई म्हणते, अरे आग लाव त्या मोबाईलला आणि झोप आता.
एक्झाम देताना सगळ्यात आनंदी क्षण कोणता माहिती आहे? जेव्हा मित्राकडे बघता बघताना तो आपल्याकडे बघून हसतो आणि म्हणतो, "च्यायला तुला पण काही येत नाही वाटतं." लक्षात ठेवा, चार चौघात जेव्हा इतरांच्या मानाखाली असताना तुम्ही एकटेच मान वर करून बसला असाल तर याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही निर्भय, निडर आणि आत्मविश्वासू आहात. याचा अर्थ एवढाच होतो की तुमचं नेट पॅक नेट पॅक संपलंय.